नमस्कार मित्रांनो, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra News Bulletin मी डॉक्टर लड्डा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा विषय आपण घेऊन येतोय rooftop solar system. स्वतःचीच ऊर्जा स्वतः तयार करणं सूर्यापासून आणि ती वापरणं, ही सगळी सिस्टम केंद्र शासनाने लागू केली आहे. आणि ही सिस्टम बसवण्यासाठी नेमकं काय करायचं, याची नेमकी प्रक्रिया काय, या सगळ्या गोष्टीबद्दल जनसामान्यांना माहीत व्हावं हा उद्देश घेऊन आम्ही लोकप्रश्नतर्फे हा व्हिडिओ आणतोय. आणि याच्यासाठी सोलारचं काम करणारे श्री अशोकजी सिकची, भक्ती सोलार सिस्टम, यांना मी माझ्या स्टुडिओमध्ये बोलवलंय. आपण त्यांच्याकडनंच या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. अशोकजी नमस्कार.
नमस्कार.
हे जे rooftop solar system आहे हे नेमकं काय आहे आणि थोडंसं लोकांना अवेअर व्हावं म्हणून आपण त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
rooftop solar system दोन प्रकारचे आहेत. एक ऑनग्रिड सिस्टीम आहे, एक ऑफग्रिड सिस्टीम आहे. ऑफग्रिड सिस्टीममध्ये सूर्यापासून rooftop solar सिस्टीमपासून पॅनलपासून जी एनर्जी स्टोअर करून ठेवावं लागते त्यासाठी बॅटरीचा वापर करावा लागतो.
अच्छा,
आणि ऑनग्रिड सिस्टीममध्ये आपण सोलारपासून जी एनर्जी सेव्ह करतो ती डायरेक्टली आपण एक्सपोर्ट करतो MSCBला आणि MSCBची आपण इम्पोर्ट करून ती रेग्युलरमध्ये वापरात आणत असतो.
बरं. या दोन्ही सिस्टीम पैकी नेमकी कोणती सिस्टीम जास्त फायद्याची?
नेमकी ऑनग्रिड सिस्टीम ही फायदेशीर आहे, कारण की ऑनग्रिड सिस्टीमला पुढे मेंटेनन्स नाही, खर्च नाही. कारण की ऑनग्रिड सिस्टीमला फक्त पॅनल वॉशिंग एक महिन्यातून एखाद्या वेळेस पॅनल वॉशिंगची आहे आवश्यकता असते.
अच्छा, धन्यवाद साहेब. याची प्रक्रिया कसं नेमकं एखाद्याला जर ही सोलार सिस्टीम बसवायची असेल, आता जे तुम्ही MSCBच्या संबंधातले सोलार सिस्टम म्हणजे ऑन ग्रीड याच्याबद्दल जे बोलताय ते जर बसवायचं असेल तर नेमकी त्याची प्रक्रिया कशी?
त्याची नेमकी प्रक्रिया MSCBकडे आपल्याला PV application म्हणजे आपल्याला सोलारसाठी ॲप्लिकेशन करावं लागतं MSEDCLकडे आणि त्यांच्याकडून त्याचे सँक्शन्स घ्यावं लागतात. ही सगळी परमिशन ही ऑनलाईन आहे. त्याच्यानंतर MSCB आपल्याला त्याचं सँक्शन लेटर देते, अप्रुव्हल देते, फिजिबिलिटी देते.
अच्छा, ही MSCBचं सँक्शन लेटर, अप्रुव्हल, फिजिबिलिटी झाल्यानंतरची पुढची प्रक्रिया कशी?
फिजिबिलिटी वगैरे झाल्यानंतर आपल्याला जे आवश्यक लोड आहे तो एक्सटेंड करून त्याच्यानंतर आपण पुढची प्रक्रिया डायरेक्ट इन्स्टॉलेशन आणि इरेक्शन.
अच्छा, नाही मग हे झालं, हे MSCBचं तुम्ही सगळं समजून सांगितलं. केंद्र शासनाच्या योजनेमध्ये नेमकं याची काय प्रक्रिया करायची असते?
हा, केंद्र शासनाने सूर्यग्रह PM Suryagrah योजने अंतर्गत 78,000 रुपयाची सबसिडी 3 किलोवॅट आणि 5 किलोवॅट म्हणजे 3 किलोवॅटच्या वरती 3 किलोवॅट आणि 3 किलोवॅटच्या वर 78,000 प्रत्येक घराला ही सबसिडी देऊ केलेली आहे. ती 1 करोड ॲप्लिकेशन्सला ॲप्लिकेबल आहे. म्हणजे जेणेकरून याच्यावर PM Surya Ghar योजनेमध्ये 78,000 करोड रुपयाचं बजेट गव्हर्नमेंटने दिलेलं आहे.
अच्छा साहेब, आता तुम्ही 3 kV आणि 5 kV असं दोन गोष्टी सांगितल्या.
बरोबर.
नेमकं 3 kV कोणी वापरायचं आणि 5 kV कोणी वापरायचं?
हा, पण आता ते वापरायचं कोणी, ते आता जेणेकरून आपलं जर लाईट बिल ते 3 ते 4 हजार रुपये येत असेल, जेणेकरून की 3 किलोवॅटमध्ये आपल्याला नियर अबाउट 360 युनिट जनरेट करण्या एवढी एनर्जी तयार होते. तर आपल्याला एक साधारणतः 3 ते 4 हजार जर लाईट बिल येत असेल तर आपण 3 किलोवॅट सिस्टीम बसवायला पाहिजे. आणि 7-7,500 पर्यंत लाईट बिल, जेणेकरून की 1 किलोवॅटला रोजचे साधारणतः 4 युनिट तयार होतात, तर 600 युनिट हे 5 किलोवॅटमध्ये महिन्याला तयार होतात, जेणेकरून 7 ते 8 हजार रुपये लाईट बिल आपलं त्याच्यात सेव्ह होऊ शकतं.
हा, तर मित्रांनो, आपण पाहिलं 3 किलोवॅट आणि 5 किलोवॅट याचा जर अभ्यास केला तर जी छोटी फॅमिली आहे त्या छोट्या फॅमिलीसाठी 3 किलोवॅट भरपूर होतं आणि जी फॅमिली मोठी आहे अशा फॅमिलीसाठीची ती 5 किलोवॅट आणि त्याच्यापेक्षा आणखीन जर मोठी फॅमिली असेल तर त्याच्यासाठी 10 किलोवॅट. ही जी सगळी प्रक्रिया आहे, तर आपण सांगितलं की MSEBची प्रक्रिया, त्याच्यानंतर आपण सांगितलं सेंट्रल गव्हर्नमेंटचं पोर्टल पंतप्रधानांचं, त्याच्यानंतर आणखीन काय प्रक्रिया असते एक विचारायचं. दुसरी गोष्ट, याच्यासाठी मी बँक प्रक्रिया केली तरी मला सबसिडी मिळते का आणि नाही केली तरी सबसिडी मिळते का?
बरोबर आहे. आता ह्याच्यासोबत सेंट्रल गव्हर्नमेंटनी बँकांसाठीही अवेअरनेस केलेला आहे की जेणेकरून की 7% rate of interest, 7% reducing rate of इंटरेस्टनी, कारण की solar system ही हाऊसिंग लोनचाच भाग असल्यामुळे हाऊसिंग लोनपेक्षाही कमी रेट ऑफ इंटरेस्टनी सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे नॅशनलाइज बँक आहे लोन प्रोव्हाइड करतात. राहिला भाग सबसिडीचा, तर सबसिडी ही तुम्ही कॅशमध्ये इन्स्टॉलेशन इरेक्शन करा किंवा लोन घेऊन करा, तर दोघांनाही सबसिडी तेवढीच मिळणार, 3 किलोवॅट आणि 3 किलोवॅटच्या वर 78,000.
म्हणजे आपण पाहिलं मित्रांनो, जरी तुम्ही बँकेचं लोन नाही केलं तरी तुम्हाला 78,000 रुपये सबसिडी मिळणारच आहे, लोन केलं तरी सबसिडी मिळणारच आहे. मग लोन करण्याचे फायदे आहेत का काही?
हा, लोन करण्यात फायदा हा आहे की आपल्याला 3 किलो वॅट सिस्टीमला 2300 ते 2325 म्हणजे 2320 ते 2325 रुपये हा हप्ता येतो आणि आपण 3 किलो वॅटसाठी आपल्याला 4 ते 5 हजार रुपये लाईट बिल भरावं लागतं.
म्हणजे लाईट बिलच्या अर्ध्या पैशामध्ये आपण बँकेचा हप्ता भरतोय महिन्याचे महिन्याला. हे किती वर्षाची परतफेड असते?
10 वर्षाची परतफेड असते आणि आपल्याला 5 वर्षाची करून घेतात, ते 10 वर्षाची करून घेतात.
अच्छा,
मी जे सांगितलं आता ते 10 वर्षाच्या फेडसाठी 3 किलो वॅटसाठीच.
10 वर्ष म्हणजे 10 वर्षामध्ये दर महिन्याला आपण 2200 ते 2300 रुपये भरायचे. 10 वर्षानंतर मात्र आपलं युनिट फ्री, आपली लाईट आपण कायमची जनरेट करत राहणार आहोत आणि ती लाईट आपण MSEB पण देणार आहोत.
जर गणिताचा विचार केला तर हे परवडतं आपले युनिट MSCB कडे किंवा MSCBचं वेगळं बिल वगैरे येणार?
हा तो मुद्दा राहून गेला, तोच मुद्दा सांगत होतो मी. आता 3 किलो वॅटला आपलं सपोज असं पकडून चला की 360 युनिट प्रत्येक महिन्याला आपले जमा होत राहतात. म्हणजे थोडंसं मोसमवर बी आधारित आहे. जर ऊन जास्त पडलं तर आपले 380, 390 युनिटही तयार होतात. आणि आपण जर 300 युनिट यूज केले या महिन्यात तर आपले शिल्लक राहिलेले युनिट हे कॅरी फॉरवर्ड होतात. म्हणजे त्यांच्याकडे एक युनिट बँक तयार होते आणि ती युनिट बँक ही प्रत्येक महिन्याला रिकन्साईल होते आणि त्याचं रिकन्सिलेशन हे मार्च एंडला त्यांच्याकडे जे काही युनिट शिल्लक असतील MSCB कडे आपले, तर त्याचे आपल्याला एक MSCBच्या नॉर्म्सप्रमाणे पैसे देखील रिटर्न मिळतात.
लोनची प्रक्रिया सोपी आहे का अवघड आहे?
सोपी आहे, लोनची प्रक्रिया सोपी आहे. जस्ट जनसमर्थ पोर्टल म्हणून एक पोर्टल आहे. जनसमर्थ पोर्टलवर आपण ॲप्लिकेशन केल्यानंतर एक 10 स्टेप्समध्ये आहे ते जनसमर्थ पोर्टल. एक 20 ते 25 मिनिटात ॲप्लिकेशन केल्यानंतर ते डायरेक्टली लीग ही सेंट्रल नॅशनलाइज बँकेला जाते. जी बँक तुम्ही चॉईस करतात त्या बँकेला जाते आणि त्यांना विदिन 7 डेज ती फाईल ही क्लोज करावं लागते.
अच्छा, म्हणजे आपण जर प्रक्रिया केली नॅशनलाइज बँकेकडनं लोनची तर 7 दिवसामध्ये आपलं लोन जवळजवळ सँक्शन होणारच आहे. बरं, याच्यासाठी ते इन्कम टॅक्स रिटर्न वगैरे याची काही गरज
नाही, 3 किलो वॅटच्या सिस्टीमला इन्कम टॅक्स रिटर्नची आवश्यकता नाही. जर 3 किलो वॅटपेक्षा जास्त तुम्ही बसवत असाल, 5 किलो वॅट किंवा 10 किलो वॅट आणि ते रेसिडेन्शियल, तर त्याला इन्कम टॅक्सचे रिटर्न्स लागतात. हे सगळं मी सांगितलं ते रेसिडेन्शियलसाठी सांगितलेलं आहे, जे की बँक सिस्टीम, कारण की बँक लोनही फक्त रेसिडेन्शियलसाठीच देत आहेत.
म्हणजे सोलार सिस्टम कमर्शियलला पण वापरता येते आणि मोठ्या उद्योगाला पण वापरता येते,
नक्की रेसिडेन्शियल सहित कमर्शियललाही वापरता येते आणि औद्योगिक क्षेत्रातही वापरता येते, इंडस्ट्रियल एरिया, इंडस्ट्रियल झोनला पण वापरता येते.
पण त्या दोन्ही ठिकाणी सबसिडी मिळणार नाही.
हा, त्या दोन्ही ठिकाणी आपल्याला सबसिडी बिलकुलही मिळणार नाही.
अच्छा, जर समजा आपण आज ठरवलंय सोलारचं इन्स्टॉलेशन करायचं किंवा आपल्याकडे सिस्टम बसवायची आणि त्या सगळ्या प्रक्रियेला चालू केल्यानंतर अंदाजे किती महिने लागतात हे सगळं होण्यासाठी आपल्या, म्हणजे त्या सोलारपासून लाईट बनण्यासाठी आणि आपल्या वापरासाठी?
हा, ही पूर्ण सिस्टीम MSCBची प्रोसिजर, त्याच्यानंतर MSCBची मीटर टेस्टिंग, नंतर नॅशनल पोर्टल ऑफ rooftop ची प्रक्रिया, त्याच्यानंतर इन्स्टॉलेशन, इरेक्शन आणि मीटर रिप्लेसमेंट, या सगळ्या गोष्टीला जर सगळीकडून सपोर्ट मिळाला आणि बँक फाईल देखील, या सगळीकडून जर सपोर्ट मिळाला MSCBकडून आणि बँकेकडूनही, तर हे 20 दिवसाच्या आत ही पूर्ण सिस्टीम ही स्टार्ट होऊ शकते.
नाही, तुम्ही आता एक गोष्ट म्हणताय मीटर रिप्लेसमेंट म्हणजे?
हा, मीटर रिप्लेसमेंट म्हणजे काय असतं की आता आपण सोलार सिस्टीम बसवल्यानंतर जे आपल्याकडे जे कंझ्युमर नंबर आहे तो कंझ्युमर नंबर तर MSCBचा तो सेम राहतो, पण आपलं जे जुनं मीटर आहे ती ज्या दिवशी आपण सोलार सिस्टीमचे मीटर बसवतो, नेट मीटर आणि जनरेशन मीटर, ते वेंडर प्रोव्हाइड करतात, आमच्यासारखे वेंडर हे प्रोव्हाइड करतात. ते मीटर आम्ही MSCB कडून टेस्ट करून ते आम्ही इन्स्टॉल करतो आणि जुनं मीटर हे MSCB त्यांचे लाईन स्टाफ आणून रिप्लेस करतात. त्याला रिप्लेसमेंट सिस्टीम म्हणायचे.
हे काय नेट मीटर आणि जनरेटर मीटर?
हा, नेट मीटर आणि जनरेशन मीटर म्हणजे नेट मीटरमध्ये MSCB कडून आपण जे इम्पोर्ट केलेले युनिट आहेत ते नेट मीटरमध्ये शो होतात आणि आपण जे सोलार सिस्टीममधून जे जनरेट केलेले युनिट आहेत ते जनरेशन मीटरमध्ये सेव्ह होतात.
तर आपण पाहिलं मित्रांनो, इतकी सोपी सरळ व्यवस्था केंद्र शासनाने करून दिलेली आहे रुफटॉप सोलारसाठीची. आणि कमर्शियलसाठी जरी सबसिडी नसली तरी पण लाईट बिलमध्ये जो डिफरन्स होतो तो जर विचार केला तर कमर्शियलसाठी, इवन मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजसाठी पण ही सोलार सिस्टम उपयुक्त आहे. आणि घरगुती वापरासाठी तर 78,000 रुपये आपण सबसिडी घेतोय आणि 2200 ते 2300 रुपये महिना भरून आपण या सोलार सिस्टमचा वापर करून घेतोय. तर आजचा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा उद्देशच तो होता की जास्तीत जास्त लोकांनी याच्याकडे वळावं आणि त्याच्यासाठी बीडमध्ये असंख्य ठिकाणी सोलार सिस्टम बसवलेले अशोकजी सिकची यांना मी 2-3 दिवसापूर्वी विनंती केली होती की आपण जनहितासाठी लोकांमध्ये अवेअरनेस यावं म्हणून एक छोटेखानी लोकांच्या फायद्याचा एक व्हिडिओ बनवू आणि आज योगायोगाने तो वेळ मिळाला आणि सिकची साहेबांनी आपल्याला सोलार सिस्टीम बद्दल पूर्ण माहिती दिली. तर आजच्या या व्हिडिओतून जास्तीत जास्त लोकांना मी अपील करतोय की केंद्र शासनाने ठरवलेली गोष्ट देशाच्या हिताची गोष्ट आणि आपल्या पण पॉकेटला फायदा देणारी गोष्ट, म्हणून जास्तीत जास्त लोकांनी या सिस्टीमचा वापर करावा. तुम्हाला जर काही अडचण येत असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये काही मदत लागत असेल तर माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अशोकजी सिकची यांचा नंबर देतोय, तर आपण त्यांना पण याविषयी संपर्क करू शकता. धन्यवाद साहेब.